रिपाई आठवले पक्षाच्या वतीने सामाजिक प्रबोधनातून लोकशाहीरांना अभिवादन. मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी. बॅनरबाजी आणि कर्कश आवाजाच्या डीजेला फाटा. Republican Party of India Athawale पक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती वतीने मिरजेत सामाजिक प्रबोधनातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यात आले. मिरजेत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. माजी नगरसेवक अशोक कांबळे निर्मित आणि सागर दरबारे लिखित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर आधारित पथनाट्य यावेळी सादर करण्यात आले. बॅनरबाजी आणि कर्कश आवाजाच्या डीजेला फाटा देत अनोख्या पद्धतीतून लोकशाहीरांना अभिवादन करण्यात आले. यावेळी सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या माजी महापौर संगीताताई खोत, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी सभापती आणि माजी नगरसेवक अशोक कांबळे, माजी नगरसेवक गणेश माळी, आरपीआय महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा छायाताई सरवदे, डॉक्टर अरिहंत पाटील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवले, आरपीआय वाहतूक आघाडीचे जिल्हाध्यक्ष आनंद हातेकर, मुख्याध्यापक शशिकांत कुंभार, प्राध्यापक विजयकुमार कांबळे, बाबासाहेब आळतेकर, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, अरुण खतीब, अजय उबाळे, रुपाली देसाई, प्रशांत लोखंडे, प्राध्यापक अविनाश जकाते, भास्कर बापू जगताप, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, सागर दरबारे, राम कांबळे, संजय कांबळे, प्रमोद वायदंडे, रिंकू कांबळे, शब्बीर चिवेलकर, संभा सातपुते, दीपक शिंदे, बाबू रेड्डी, मेहबूब मुजावर आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जीवनावर आधारित सादर करण्यात आलेल्या पथनाट्याचे दिग्दर्शन सूरज कांबळे तर आतिश कांबळे, पूजा जावळे, ऋतुजा कांबळे, विकी सरवदे, धनश्री कांबळे, प्रतिभा चंदनशिवे, मयूर चंदनशिवे, संग्राम कांबळे यांनी पथनाट्य सादर केले.